ठाण्यातील कशेळी येथील आकृती रुग्णालयात भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांना उपचारासाठी केले दाखल. ठाण्यातील कशेळी येथील आकृती रुग्णालयात भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू विनोद कांबळी यांना उपचारासाठी दाखल केलंय. दोन दिवसांपूर्वी चक्कर येऊन ते पडले होते. त्यानंतर तपासणी केली असता त्यांना कावीळ व त्यांना व्हायरल इन्फेक्शन असल्याचं समजले. तसेच मेंदूला देखील थोड्याफार प्रमाणात सूज आल्यानं डॉक्टरांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे त्यांना गेले दोन दिवसांपासून ॲडमिट करण्यात आले असून सध्या त्यांची प्रकृती ठीक आहे. अजून पाच ते सहा दिवसानंतर ते पूर्ववत होतील असा अंदाज डॉक्टरांनी व्यक्त केला आहे. विनोद कांबळी डॉक्टर माझ्यासाठी देव आहेत, मरणाच्या दारातून मी आलोय, मी पुन्हा उभा राहीन आणि पुन्हा लवकरच क्रिकेटच्या मैदानात दिसेन. मी अजून मेलो नाही,जिवंत आहे आणि मरणारही नाही. मी सचिन तेंडुलकर सोबत पुन्हा क्रिकेट खेळताना दिसेन. सचिन तेंडुलकरला देखील माझा हाच निरोप आहे.
पण देवाने वाचवलं. देवाने म्हणजे या लोकांनी वाचवलं.
सर, आपने देश के लिए खेला है सर, हम लोग आपका सेवा करने का मौका मिला है.
जरूर.
आपके लिए हम घर पे मार खाते थे.
अरे रे,
आपको देखने के लिए टीवी में मार खाते थे घर में कि किधर जा रहा है, क्रिकेट देखने के लिए मार खाते थे. आज आपका सेवा करने का मौका मिला है हमको, क्यों नहीं करेंगे?
लव you.
<laughs> ठीक सर, चले.
और ये- ये- एक
कविता.
कविता ये मेरे लिए, मेरे मैं कहूंगा की जो बोलते हैं ना.
हा, बोला.
जे ज्यांच्याबरोबर आम्ही मी ब- बघितलं, एवढं एवढे दिवस इथे होतो आणि ते दिवस मला इथे या लोकांनी असं केलं, पूजा केली मी. मतलब इतना इतना प्यार किसी को नहीं मिलेगा.
Okay sir.
Thank you.
Love you.
चलिए सर, आप आराम करिए, हम लोग हैं नीचे.
अच्छा.
ठीक है सर, चले.
इधर.
ये तो लाने गया था आपको.
ये दोनों आए थे.
अनमोल रतन.
हम्म, मेरे दो अनमोल रतन.
सर, थोडं या ना त्या.
सेना.
हां, काय म्हणताय त्याबद्दल सर? काय म्हणाल वानर
जे वानर सेना ज्या त्यांनी आम्ही मला इथे आणलं, ते ते- हे बघा, ताकद आहे अजून पण.
सर, क्या बताएंगे इनको ऍडमिट करने के लिए वानर सेना के लोग? काय सांगाल काय सांगाल त्याबद्दल?
हम लोग को जो क्लिप आया था, उस क्लिप को देख के हमारे आदरणीय अध्यक्ष हैं अजीत प्रताप सिंह जी, पी सी एस ऑफिसर हैं लखनऊ में. अजीत भैया का मुझे एक दिन फ़ोन आया, बोला बोले शैलेश, कांबली जी का अपने को मदद करना है और बानर सेना जो यूपी में लखनऊ में बहुत बड़े पैमाने पे करती है, जिसके संरक्षक हैं हमारे पूर्व सांसद जौनपुर धनंजय सिंह जी, बड़े भैया हमारे, और अजीत सिंह जी, भैया, तो बात हुआ हम लोग से, फिर हम लोग ने पूरा ये मुहिम को यहाँ पे हम लोग बोले कि हम पूरी जिम्मेदारी लेंगे, सर का ट्रीटमेंट करेंगे, पूरा फ्री में करेंगे. और अभी दो दिन में धनंजय सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं.
अरे वाह.
तो सर को मिलने के लिए वो आ रहे हैं अभी परसों. अजीत सिंह जी भी बड़े भैया आने वाले हैं हमारे. तो जो होगा आर्थिक सहयोग भी उनके तरफ से सर को हम लोग करने वाले हैं. हॉस्पिटल का पूरा जिम्मेदारी हमने ले लिया है, हम ज़िंदगी भर करेंगे. आर्थिक सहयोग भी सब आने वाले हैं. इनको दो दिन में सर को हम लोग जितना ज़्यादा से ज़्यादा हम लोग से होगा उतना हम लोग सहयोग करेंगे. और हम लोग सबसे यही अपील करेंगे कि सर ने देश के लिए बहुत कुछ किया है, आप लोग भी जितना जिससे जो हो सके उतना सर का सहयोग करो. हम लोग तो कर ही रहे, आप लोग भी करिए.
Doctor Vivek Dwivedi, Chief Intensivist and internal medicine doctor. So basically ना ते ॲडमिट झाले दोन दिवसापूर्वी. त्यांना थोडा घरी काहीतरी युरिनरी म्हणजे प्रॉब्लेम होत होता आणि क्रॅम्प्स होतं. सो आम्ही इथे घेऊन आलो. सो युरिनला खूप जास्त इन्फेक्शन आहे. सो आम्ही टेस्ट केलं तर U T I, urosepsis, B P पण थोडं कमी झालं होतं. At present he is stable.
अ, सध्या किती दिवस त्यांना लागतील ह्या उपचारात?
हां, आणि बेसिक हां, सो कसं आहे ना, त्यांचं आम्ही सी टी स्कॅन केलं आहे ब्रेनचं आणि न्यूरोशी कॉन्टॅक्ट केलं आहे. थोडासा ना ब्रेनला पण प्रॉब्लेम आहे त्यांचा, म्हणजे एक अ, आजार असतं ते मेंदूचा थोडं प्रेशर त्यांचा वाढून गेलं आहे. सो मोस्टली एक अ, पाच सहा दिवस अजून लागेल.
काय वाटतं, इकडनं सर्व उपचार होऊ शकतात त्यांच्यावरती? आणि काय लोकांचे फोन आले का, त्यांना हाताळण्यास काय सांगितले का?
नाही, बरेच लोक येत आहेत ते भेटायला त्यांना. अँड डेफिनेटली आजार म्हणजे कसं आहे ना, it is curable, treatable आहे. युरिन इन्फेक्शन जे आहे ते तर कव्हर होत आहे आता. ब्रेनचं जे आहे न्यूरोलॉजिस्ट पण येणार आहे. Physiotherapy basically what he required most. So आम्ही फिजिओथेरपीबाबत म्हणजे जास्त हे करतो, ॲग्रेसिव्ह होऊन म्हणजे फिजिओथेरपी, बाकी अ, जे न्यूट्रिशनल सपोर्ट आहे ते आम्ही स्टार्ट केलेलं आहे, because he he is like seems to having a like malnutrition also. So त्याच्यासाठी पण आम्ही ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित सुरू केलं आहे. He will be all right. हां, म्हणजे एक पाच सहा दिवसानंतर मला वाटतंय त्यांच्या ही रिकव्हरी होणार आहे.
टोटल किती टीम हे कार्यान्वित आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ?
हां, सो बेसिकली कसं आहे ना, मी कसं आहे आता मेडिसिन डिपार्ट म्हणजे हे बघतोय, तसंही आमच्या टीममध्ये न्यूरोलॉजिस्ट आहे, युरोलॉजिस्ट डॉक्टर प्रसाद ब्रह्मे आहे आणि फिजिओथेरपिस्ट आहे. So we have a like collective team member of like all the doctors, whatever he required. हां, सो म्हणजे सगळे लोक आहे मिळून आपण करतोय and he will be all right. म्हणजे कसं आहे, एक पाच सहा दिवसानंतर ॲटलिस्ट ते युरिनरी इन्फेक्शन ते रिकवर होऊन जाणार. ब्रेनचा it will take time. म्हणजे कसं आहे, त्याच्यासाठी त्यांना कंटिन्यू फिजिओथेरपी लागणार आहे, कंटिन्यू न्यूट्रिशनल सपोर्ट हे सगळं लागणार आहे.
Thank you.
ठीक.